केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काँग्रेस खासदार शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. गडकरी यांच्यासोबत सतेज पाटील आणि समरजित घाटगे सुद्धा उपस्थित आहेत. समरजित घाटगे यांनी नितीन गडकरी यांच्यासोबतच चंद्रकांत पाटील आणि धनंजय महाडिक यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. कोल्हापुरात ही मोठी बातमी, गडकरींसोबत समरजित घाटगे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तिकडची ही दृश्य आपण बघतो. नितीन गडकरी यांनी शाहू महाराज यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. नितीन गडकरी हे आज कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहेत आणि त्या दरम्यान होणाऱ्या या भेटीगाठी. तर नितीन गडकरी राष्ट्रवादीमध्ये जातील अशा बातम्या येतील. कोल्हापुरातल्या कार्यक्रमामध्ये जयंत पाटील यांनी हे मिश्किल विधान केलेलं आहे. माझा पक्ष माझ्या सोबत आहे असं नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. बातम्यांकडे जास्त लक्ष देऊ नका असं सुद्धा नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे.
पत्रकारांना माझी एकच विनंती आहे की आता गडकरी साहेब राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या किमान इथनं पुढे तयार करू नका. गडकरी साहेब आलेत, दोन पक्षाची माणसं एका व्यासपीठावर चांगल्या उद्देशाने येऊ शकत नाहीत अशी धारणा ज्या पत्रकारांची झालेली आहे त्याबद्दल न बोललेलं जास्त चांगलं.
मी सांगितलं की प्रभू राम जातीयवाद सांप्रदायिकता म्हटलं बिलकुल नाही यायचं. जो करेगा जात की बात, मी सांगितलं उसको <laughs> मारूंगा लात. मला फरक नाही पडला. त्यामुळे कोणाच्या लिहिण्यातून फार संवेदनशील व्हायची गरज नाही. शेवटी राजकारण, we need to redefine the definition of politics. माझी पार्टी माझ्याबरोबर आहे, माझे विचार माझ्याबरोबर आहे.